अमरावती ग्रामीण भागात पोलिसांच्या कारवाईनंतरही वरली मटका आणि जुगाराचा धंदा पुन्हा जोमात सुरू झाल्याने खळबळ उडाली आहे. दर्यापूर सर्कल, चंडिकापूर आणि खारतडे गावातील जुगारांचे अड्डे पुन्हा सक्रिय झाले असून पोलिसांच्या कारवाईनंतरही गुन्हेगाराचे हौसले बुलंद असल्याचे दिसून येत आहे. यावर अधिक माहिती पाहूया. अमरावती ग्रामीण भागातील सिटी न्यूजवर जुगाराच्या अड्ड्यावर खुलेआम जुगार सुरू असल्याची बातमी प्रसारित झाल्यानंतर ग्रामीण पोलिसांनी असदपूर येथे तातडीने कारवाई करत जुगाराचा अड्डा बंद केला होता. परंतु या कारवाईनंतरही वरली मटका आणि जुगाराचा धंदा पुन्हा जोरात सुरू झाल्याचे दिसून येत आहे. दर्यापूर सर्कल, चंडिकापूर, खारतडे गाव येथे हा धंदा सुरू आहे. पथरोड येथे सर्वात मोठा जुगाराचा अड्डा दुबेजी चालवत आहेत, ज्यांचे वरली किंग तिडकी सोबत थेट लिंक आहेत. पथरोडमध्ये हॉटेल्स आणि झोपडपट्टी भागात रोज लाखोंची उलाढाल होते. इथं केवळ अमरावतीच नाही तर अचलपूर, मेळघाट आणि मध्य प्रदेशांमधूनही लोक जुगार खेळायला येतात. चंडिकापूर आणि खारतडे गावात जिथे पोलिसांची कारवाई झाली होती तिथे जुगार बंद झाला नाही, फक्त पद्धत बदलली आहे. आता चिट्ट्यांच्या माध्यमातून जुगाराचा धंदा सुरू आहे. दर्यापूर शहरातही तिकडम लावून वरली मटका सुरू असल्याचे दिसते. वसीम हानिवाले आणि चौरपगार यांचा जुगाराच्या धंद्यावर दबदबा असून त्यांचे हौसले बुलंद आहेत. आता ग्रामीण पोलीस यावर काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.
पोलिसांच्या कारवाईनंतर ही परिस्थिती बदललेली नाही, जुगार माफियांची हिंमत वाढलेली आहे. आता ग्रामीण पोलीस यावर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.